बस का?
नमस्कार, मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं स्वागत करतो. आपल्या भारत भ्रमण यात्रेत आपण सकाळी मंत्रालयापासून सुरुवात केली आणि आता श्रीशैलमच्या 80 किलोमीटर अंतरावर येऊन आपण थांबलो आहोत आणि आता संध्याकाळी श्रीशैलमच्या ज्योतिर्लिंगाचं दर्शन घेणार आहोत. या प्रवासात कर्नाटक, आंध्र प्रदेश, त्यानंतर तेलंगणा आणि परत आंध्र प्रदेश असा प्रवास आहे. या भागात रायचूर ते मंत्रालय या परिसरात मोठ्या प्रमाणावर भात शेती आहे. म्हणजे हा परिसर तांदळाचा आगारच आहे. महाराष्ट्रातून वाहत आलेली कृष्णा मंत्रालय म्हणजे याच्या कर्नूल पैसे पण आपण तिला ओलांडतो आणि पुढं मंत्रालयाकडून श्रीशैलमकडे येताना तिथेही रस्त्यात तिला या कृष्णेचं भलं मोठं असं पात्र आहे आणि तिचा जो स्थायी भाव आहे संत भावनेचा, तो इकडेही तसाच दिसतो. त्यानंतर तुंगभद्रा नदी पण तिचंही पात्र मोठं आहे. आता येणारा श्रीशैलमचा घाट हा घनदाट पण आहे आणि आपल्या सुरक्षिततेच्या दृष्टीनं योग्य नाही असं या परिसरातील हेच म्हणणं आहे. आजच्या दिवसभरातले वेगवेगळे व्हिडिओ यासोबत जोडत आहेत. आज तुर्तास एवढंच. धन्यवाद.
बस का?
नमस्कार, मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं स्वागत करतो. आपल्या भारत भ्रमण यात्रेत आपण सकाळी मंत्रालयापासून सुरुवात केली आणि आता श्रीशैलमच्या 80 किलोमीटर अंतरावर येऊन आपण थांबलो आहोत आणि आता संध्याकाळी श्रीशैलमच्या ज्योतिर्लिंगाचं दर्शन घेणार आहोत. या प्रवासात कर्नाटक, आंध्र प्रदेश, त्यानंतर तेलंगणा आणि परत आंध्र प्रदेश असा प्रवास आहे. या भागात रायचूर ते मंत्रालय या परिसरात मोठ्या प्रमाणावर भात शेती आहे. म्हणजे हा परिसर तांदळाचा आगारच आहे. महाराष्ट्रातून वाहत आलेली कृष्णा मंत्रालय म्हणजे याच्या कर्नूल पैसे पण आपण तिला ओलांडतो आणि पुढं मंत्रालयाकडून श्रीशैलमकडे येताना तिथेही रस्त्यात तिला या कृष्णेचं भलं मोठं असं पात्र आहे आणि तिचा जो स्थायी भाव आहे संत भावनेचा, तो इकडेही तसाच दिसतो. त्यानंतर तुंगभद्रा नदी पण तिचंही पात्र मोठं आहे. आता येणारा श्रीशैलमचा घाट हा घनदाट पण आहे आणि आपल्या सुरक्षिततेच्या दृष्टीनं योग्य नाही असं या परिसरातील हेच म्हणणं आहे. आजच्या दिवसभरातले वेगवेगळे व्हिडिओ यासोबत जोडत आहेत. आज तुर्तास एवढंच. धन्यवाद.
नाही, इकडचे तांदूळ वेगळे असतात आंध्राचे.
आणि
मोठे आमची नंतर गाडी घेऊन यायची.
काय अहो, तुम्ही चढावर काय आहे का नाही?
नाही मिळत असेल ना.
नाही, पण ही क्वालिटी मिळत नाही. आता बासमती कीर्तीवाल्याकडे बोलतो ना दावतचा आणि इथे घेतो ना.
मग मी घेते ना, ते हे एवढा मोठा मोठा आहे.
आम्हाला मोठा मोठा आहे ना.
आपला आपण कितीवाल्याकडचं वापरतो ना, लांब पण बारीक असतो.
हा. बारीक. आणि भात झाला आता ना, घोटाळ्याचा भात झाला सकाळी कीर्तीवाल्याकडे इथं वास येईना आणि शिजलेलं आणि काहीच नाही. ते किती.